आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि नऊ पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे.
यामध्ये टॉपिक नंबर चार आहे, ते जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे आहे. इथे महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागच्या आदेश क्रमांक अमुक अमुक बारा जूनच्या पत्र आहे, बारा जून दोन हजार पंचवीसच्या. तर यामध्ये आम्ही प्रोसिजर जी आहे ऑलरेडी केलेली आहे. मी आपल्याला सांगतो, एक जिल्हा परिषद आणि नऊ पंचायत समिती आहे. बेसिक इन्फॉर्मेशन, प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना प्रसिद्धी करणे यांची डेट होती चौदा सात दोन हजार पंचवीसपर्यंत, ते आम्ही पब्लिश केलेलं आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्याकडे हरकती व सूचना सादर करणे, हे हरकती सूचना सादर करण्याच्या अंतिम दिनांक मंगळवार एकवीस जुलै आहे. तो ऑलरेडी आमच्याकडे दहा हरकती आलेल्या आहे आणि त्या दहामध्ये मंडणगडचे या मंडणगडचे जे आहे ते पाच आहे, दापोलीचे एक आहे, रत्नागिरीचे दोन आहे आणि संगमेश्वरचे दोन आहे. उदाहरण मी सांगतो की काय हरकत कशा आहे की एक मंडणगडमध्ये जे पाच आहे त्यांनी मौजे एक्स वाय झेड हे गाव एक्स वाय झेड गणात समाविष्ट आहे, तरीही एक्स वाय झेड गाव हे एक्स वाय झेड गावामध्ये समाविष्ट करण्याबाबत असं त्यांनी दिलेलं आहे. असा असा सात आठ असेच विषय आहे.
हे साहेब सुनावणीचे विषय आहेत तुमचे, तसं तो नको आम्हाला.
तर ते ते विषय आहे, म्हणजे तुम्हाला जस्ट एक्झाम्पल देतो, ते एक विषय आहे. आता
रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची सविस्तर माहिती दिली आहे.
यामध्ये बेसिक की पॉईंट्स काय आहे की आता हे एकवीस तारीख झाल्यानंतर प्राप्त हरकतीच्या आधारे अभिप्राय सहा जिल्हाधिकारी यांनी विभागीय आयुक्त यांना प्रस्ताव सादर करणे ते अठ्ठावीस जुलैपर्यंत आहे आणि त्यानंतर प्राप्त झालेल्या हरकत सूचना सुनावणी घेऊ घेऊन निर्णय देणे हे विभागीय आयुक्त साहेबांचे अधिकार आहे. ते अकरा ऑगस्टपर्यंत ते सुनावणी घेऊन ते निर्णय देतील. त्यानंतर अंतिम प्रभाग रचना हे पब्लिश करणे हे जिल्हाधिकारी यांचे अधिकारात आहे, ते अठरा ऑगस्टपर्यंत हे आम्ही करणार आहे. आता टोटल जिल्हा परिषदमध्ये आपले छप्पन्न गट आहे आणि पंचायत समितीमध्ये एकशे बारा हे आहे आपले गण आहेत. ओके, तर यामध्ये टोटल जे लोकसंख्या आहे म्हणजे हां लास्ट टाइम जे जिल्हा परिषदमध्ये होतं ते पचपन होतं, आता ते छप्पन झालेले आहे. एक जे वाढलेलं आहे ते गुहागरमध्ये वाढलेलं आहे, चार ते पाच झालेले आहे. आणि पंचायत समिती गणमध्ये लास्ट टाइम एकशे दहा होते, आता जे आहे ते एकशे बारा झालेले आहे. दोन जे वाढलेले आहे ते सुद्धा गुहागरमध्ये आठ ते दहा झालेले आहे. ओके, ते महत्त्वाचा विषय आहे. आणि टोटल लोकसंख्या आपण बघितली ते सोळा पॉईंट एक पाच लाख आहे, दोन पॉईंट एक सहा लाख नगर परिषदमध्ये आहे आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये तेरा लाख <clears throat> अठ्ठ्याण्णव हजार एवढी लोकसंख्या आहे. तर यांच्या मी डिटेलमध्ये देतो. तो हे झालेले आहे चार टॉपिक्स. पाचवा जे आहे ते ग्रामपंचायती सरपंच पद आरक्षण करण्याबाबत एक विषय होता, ते सुद्धा महत्त्वाचे आहे. तो नाही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.